तर नमस्कार महाराष्ट्र, मी पृथ्वीराज बाबर, तुम्ही पाहताय खिलार यूट्यूब चॅनल. मंडळी, आज आपण सोड्डी या गावात आलेलो आहे. तालुका मंगळवेढा येतो, जिल्हा सोलापूर येतोय. तर रमेश हिप्पर खांडेकर, सॉरी रमेश खांडेकर यांच्याकडे तांडोरच्या राजाची एक जातीवंत पैदास आहे, त्याच्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत सविस्तर. तर हा वळू त्यांनी अगोदर संजय गंगमे यांच्याकडून अशोकदादा गायकवाड यांनी घेतला होता आणि अशोकदादाकडून रमेश हिप्परकर यांनी आणलेला आहे. तर सध्या दाती कसा आहे, गायसाठी चालू आहे का नाही, याच्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि येत्या आठवड्यात यूट्यूबला मुलाखत देखील पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं पूर्ण सांगा?
अ, रमेश खांडेकर.
रमेश खांडे.
खांडेकर, सड्डी, मंगळवेढा तालुका, जिल्हा सोलापूर.
गाव? मंगळवेढा तालुका. कधी आणलं त्याला? आणून किती दिवस?
ते अजून सात महिने झालं ते.
सात महिने.
सात महिने.
कोणत्या बैलाचं काय?
ते तांडूरचं बैल आहे, राजाचं बैल आहे.
तांडूरचा राजा. अगोदर आणि यांना दिलं अशोक दादाकडून तुम्ही आणलं.
संजू गंगमे घेतला होता. हं. दादा, अशोक दादाला दिला, मी आणला.
गायला चालू केलं?
चालू केले.
किती गाय लावले?
ते चार चार महिने झालं त्याला, काय तर शंभर पाच भरले.
दर किती ठेवलाय
पंधराशे.
एका गायला?
हं, एका गाईला पंधराशे घेतात.
लांबून वगैरे आले तर कमी जास्त काय?
कमी जास्त काय देतं त्याला, काय पाचशे कमी देत आहे, काय देतं आहे त्याला काय.
गाय लांबून वगैरे आली तर काय इथं हे आहे का सोय थांबून?
हां साहेब.
दाती आता कसं आहे?
दाताला दोन दाते.
दोन दाती.
दोन दाते, दोन महिने झालं त्याला दात लावून.
हा मूळ कुठला बैल, म्हणजे जन्म याचा कुठला?
जन्म सिद्धापूरचं.
सिद्धापूर गावचा.
सिद्धापूर गावाचं.
तिथनं आणि संजय
संजू अण्णा घेतलं, संजू घेतला, संजूकडनं ते दादा घेतले, अशोक दादा.
संजय अशोक दादा.
अशोक दादाकडं एक वर्ष होतं, मी आणलं आहे.
हम्म बरोबर. याचं फाउंडेशन वगैरे लय मजबूत हा, पाय वगैरे आहे का नाही?
हां
कलर वगैरे एक कोसा कलर.
हां, कोळसा कलर आहे.
हां, कान वगैरे सारखं असं.
कान पेन ते सगळं हाय, चांगलं आहे म्हणून मी आणलं आहे.
हां
ती एक जण म्हणा म्हणतं आहे त्याला, काय बारकामुळे ते साधं वाटतं आहे, आता चांगलं झालं त्याला.
हां हां. बाहेर वगैरे गायला घेऊन जात नाही ना तुम्ही?
ए कुठं जात नाही ते, घरीच.
हां, घरी गरम वाट.
मी एकटाच आहे हो, एकटाच आहे. ते ऐकू येत नाही काय नाही त्याला, हेसाठी तिथं
पुढच्या वर्षी बैल चांगला एक एक नंबर दिसणार आहे का नाही?
असं. हं.
अजून शिंग वाढणार त्याचं, शरीर वाढणार.
हं, हं, हं. आत्ता दोन दाते आहे त्याला, चार दाती झाल्यानंतर तिथं लय शिंग बी वाढते, ते शरीर बी अजून ते वाढणार आहे ना.
बरोबर.
राज
काय बघून आणलं तुम्ही ह्याच्याकडे? काय बघितलं?
ते काय ते समजून घेतलं ना त्या वेळात, समजू घेतलं आहे.
हां
समजू घेतलेलं बैलाची खोंड ते चांगलंच पाहिजे, चांगलंच घेते त्याला.
हां हां हां.
हां, पैशाकडे बघत नाही ते. ते खोंड एक वेळ बघितल्यानंतर तिथं ती घ्यायचं.
लहान वासरं पारखून घेतात है ना?
हं.
आता गाडीला वगैरे झुपलाय का ना आणखी?
नाही अजून झोपलं झ झोपू देत नाही त्याला, कडू आहे.
झुपू देत नाही. व्यायाम व्यायाम पाहिजे की पण.
व्यायाम काय ते धरू देत नाही त्याला, काय करू ते.
आता बघितलं की पळून गेला दोन किलोमीटर,
हम्म.
माती बिती उकरून आला.
हम्म. बा राज
इकडे गाईचं प्रमाण कमीच आहे का? आहे कमी आहे,
कमी आहे, कमी आहे, कमी आहे, कमी आहे. येते ते दोन दिवस चार दिवस जाते त्याला.
दुष्काळी भाग असल्यामुळे.
दुष्काळ भाग आहे ते, जनावर बी कमी आहे इकडं.
हां हां.
ते नादासाठी ते ठेवलं आहे ते.
उद्या उमदी यात्रेला का नाही न्यायचं?
नाही घेत नाही ते, जात नाही ते घेऊन. कडू आहे हो ते. गेल्यानंतर तिथं काय तर तिथं भुजल्यानंतर काय खरं नाही त्याला.
बरोबर.
थोडं ही केल्यानंतर का कसा करते बघा ते.
खुराक वगैरे काय आता किती?
खुराक ते आता शेंगाचं पेंड,
हां
ते मकाचं पीठ आणि गहूचं पीठ हे असं देतं बघा ते.
हां. तिकडं जर गायला यायचं असलं गाय घेऊन तर कसं यायचं? म्हणजे असं मंगळवेढ्यातनं कसं
मंगळवेढचं हुलजंती, हुलजंती सोड्डी.
सोडली आणि चडचणवर नाही असलं तर
रस्ता चांगला आहे त्याला काय. चडचणवर आल्यानंतर चडचणचं सोडीचं यायचं, सोडीचं इथं स चडचणवर चडचण आहे त्याला मंगळवेढचं.
इकडून सोलापूर साईडनं पण तसंच येतं मंगळवेढ्यावर.
मधनं रस्ता आहे की शिरडोणचं, शिरडोण रेवंतगाई उंबराचं ते भंडूरगोटा.
हां, भंडरगाव इथनं उमराणी पण जवळ आहे ना?
हां जवळ आहे की तिथं चडचणवर किती पंधरा किलोमीटर आहे.
हां हां. चडचण किती इथून?
नऊ किलोमीटर आहे बाबा, नऊ किलोमीटर चडचण. हुलजन चार किलोमीटर.
आणि इथं बऱ्यापैकी या साईडला ओळू आता कोण तुमचा तयार झाला चांगला म्हणजे गाईसाठी इथं म्हणजे जवळपास, इथं जवळपास एवढा चांगला कोण नाही कुठं आहे का ना?
जवळपास म्हणलं नाही नाही,
आहेत पण लांब आहेत मग.
लांब आहे, लांब आहे. हाय दोन तीन हाय करा ते ह्याच्या मनात पाहिजे ना ते गैवर.
हां, नाही ते सत गाय मालकांचं कुठला पण दाखवायचा तर गाय मालकांचं तसं काय नसते सोडा.
हां हां हां
आता घरीच ठेवणार आहे का?
घरी ठेवते, एकात नाहीत.
हां हम्म.
काय पुढं काय ते एकात नाही ते, बघू त्याला काय पुढं काय वाटत नाही ते विकत नाही ते.
हां हां हां. बैल पुढच्या वर्षी पण चांगला दिसणार. गायला वगैरे एक नंबर. आता वळू पहिलाच आहे का ह्याच्या अगोदर पण वळू?
नाही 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 ह्याचंच पहिल्यांदा के केली हे.
हीच पहिला हीच. आणि ह्याच्या अगोदर होती पण?
माझं मनात दोन चार वर्ष होतं ते करू दो करू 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 म्हणलं ते काय कुठं भेटत नाही.
हां, पण बैल भेटत नव्हता.
आता ते अशोकदादा दिलं ते मला चांगलं झालं पाहिजे.
हां हां हां.
आता याला क- व्यायाम दिलाच पाहिजे हा शरीरला.
ते शरीराला आता बघू, जत्रेत एक बैल आणायला हे झाला बडावा, ते बघू ते काय तर एक बडावा ते साठ सत्तर हजारला ते घेऊन येतो त्याला, एक शिकतो त्याला सगळा.
बडाव बैल. हां हां हां. होय होय.
आता काय अजून शिकलं नाही काय नाही, ते आज दोन तीन माणसं करून तिथं शिकू.
हां हां हां. बडाव बैलाशिवाय चालत नाही. हां.
चालत नाही चालत नाही, चांगला बडावा घ्यायला पाहिजे ना.
हम्म, हम्म.
लय ताकद हो, ते ऐकू येत नाही काय नाही तिला.
हां
हां, अजून दात लावलं नाही ते, त्यावेळेस दो दोन दावा लाव लावले.
हां हां.
हां,
तुमचं नाव सांगा की आणखीन एकदा.
आणखीन रमेश खांडेकर, सोड्डी, ता तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां. गाव मंग तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. हां, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट बावन्न एक्क्याऐंशी चौपन्न.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल खिलार यूट्यूब चॅनलला.
ठीक आहे, ठीक
या बघू जरा तुमच्याकडे.
घेऊ बैल घेऊ का?
त्याला राहू दे. हे कुठून आणलं?
ही कामे बैल साहेब बघा तिथं.
काम्या बैलाचं मरसनाच्या. अं, कुठून आणलं तुम्ही?
ते संजू घेतलं होतं, संजूकडून मी घेतलं.
हां, संजू अण्णाकडून घेतलं.
हां, नवीन घेतलं.
आणि हा?
हे नायकचं बैलाचं आहे बघा ते.
हां, तब्येत अं, कमी आहे. हा
कमी आहे हो आता, चडचण यात्रेला घेतलं आहे आणि आता बघू ते काय होतं होते.
हां.
दा दात लावले हे.
माप वगैरे मोठा आहे ह्याला पण.
हां, मोठा आहे ते.
चनेगाव म्हणजे सिद्धा.
हां, अच्छा अच्छा, नाही सिद्धापूर खानचं तरी घेतलं ते. नायकचं बैलाचं आहे बघा ते.
हां हां. ती काय घरी ठेवणार आहे का विकणार आहे?
घरी ठेवणार आहे हो. बा
चालतंय, या.
ठीक.
मला वाटलं चावायला.